असलेले भोलेनाथ आता मात्र क्रुद्ध अवस्थेमध्ये, क्रोध आलाय त्यांना. त्यांनी ते ऐकलंय आणि मग उग्र असे रूप धारण क्रोधाने दात ओठ खात आपली एक जटा ती जोरानं आपटली. हसण्याचा गडगडाट करत पृथ्वीवर आपटलेली ती जटा आणि त्या जटेतून एक अकराल विकराल असा पुरुष उत्पन्न झाला. त्याचे शरीर एवढे विशाल होते का तो जसं काही स्वर्गाला स्पर्श करेल. त्याला 1000 हात होते. त्याचा मेघासारखा श्याम निळसर वर्ण होता. त्याला सूर्यासारखे तेजस्वी 3 डोळे होते. विकराल अशा दाढा होत्या आणि अग्नीच्या ज्वालाप्रमाणे लाल लाल जटा होत्या. त्याच्या गळ्यामध्ये प्रेतांच्या मुडक्यांच्या माळा होत्या. हातामध्ये निरनिराळी शस्त्रास्त्र होती. आणि त्याने जेव्हा हात जोडून भगवान शिवजींना विचारलं, मी काय करू, मला कशासाठी उत्पन्न केलंय? तोच तो वीरभद्र, याला भगवान शिवजींचा पुत्रही म्हणतात. कार्तिक स्वामी आणि गणपती ह्या दोन पुत्रांखेरीज वीरभद्राला सुद्धा शिवजींचा तिसरा पुत्रही म्हणतात. कधी कधी लोक विचारतात, तिसऱ्या पोराचं नाव सांगा शिवजींच्या. हाच वीरभद्र, त्याला 1000 हात होते, 3 डोळे होते, विशाल अशी त्याची देह शरीरयष्टी. रागाने तोही रागाने आणि शिवजींनी ज्यांना उत्पन्न केले तो वीरभद्र भगवंताला म्हणतो, मी काय करावं, आपली काय आज्ञा आहे, मला कशासाठी उत्पन्न केलं? भगवान शिवजी म्हणतात, एकच कारण, जा त्या दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस कर. आतापर्यंत सगळं शांत राहून सहन केलं आहे, पण माझी लाडकी, माझी प्रिय असलेली पत्नी, त्या दक्षाची मुलगी, तिने प्राणत्याग केला. त्यामुळे आता मला कोणाशी काही देणं घेणं उरलं नाही. त्या ज्या यज्ञामध्ये, ज्या यज्ञाच्या मंडपामध्ये तिने प्राणत्याग केला तो यज्ञ पुरा होऊ द्यायचा नाही. जा, नासाडी करा, नासधूस करा.